कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे अर्थात Delegation of Legislation. कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे ही भारतासहित सर्व विधी न्याय पद्धतीमध्ये अत्यावश्यक बाब आली आहे. यावर सविस्तर चर्चा करा. वेगळे वेगळे प्रश्न आहेत, आपण थेट उत्तरालाच स्पर्श करूया. या प्रश्नातील प्रमुख मुद्दे आहेत. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॉ अंतर्गत हा प्रश्न नेहमी विचारला जाऊ शकतो. त्याच्यातील प्रमुख मुद्दे 5 आहेत. 1, प्रस्तावना. दुसरं, कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे याचा अर्थ. 2 आणि 3, कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे एक आवश्यक कृती. 4, कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे आवश्यकता आणि व्याप्ती. आणि 5, कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे न्यायालयात आव्हान देण्याकरिता कारणे. प्रस्तावना. प्रमुख मुद्द्यापैकी क्रमांक 1 म्हणजे प्रस्तावना. आजच्या युगामध्ये बहुतांशी लोकशाही देशामध्ये एकूण कायदा हा निर्माण करण्याचा भाग असून निर्माण करण्याचे कायदे प्रमाण अत्यंत कमी आहे आणि ही प्रथा अतिशय लोकप्रिय आहे. कायद्याचा बराचसा भाग हा कार्यकारी मंडळाकडून जाहीर केला जातो. याला आपण कायद्याचे अधिकार कायदेमंडळाकडून कार्यकारी मंडळाकडे सुपूर्द केले असे म्हणतो. सर्वसाधारणपणे कायदेमंडळ सर्वसाधारण तत्त्वे आणि जो विषय कायदे करण्याबाबत आहे त्याबाबत रूपरेषा तयार करण्याचे कार्य करत असते. वास्तविक कायदा करणे ही बाब प्रशासकीय खात्याकडे सुपूर्द केली जाते. कायदा सुपूर्द करण्याचे अधिकार याला विविध प्रकारे संबोधले जाते. रेग्युलेशन आणि बायलॉज हे सर्वसाधारणपणे शब्द वापरले जातात, ज्यामुळे कायदेमंडळाने घटनात्मक अधिकारापासून कायदे करण्याचे अधिकार सुपूर्द केलेले असतात. याबाबत उदाहरण द्यायचे झाले तर आयकर अधिनियम 1961 हा कायदा जो कायदा मंडळाने केला असला तरी आदेश देणे, अधिसूचना देणे आणि नियमावली करणे याबाबत बोर्ड ऑफ डायरेक्टर टॅक्सेस या विभागाला अधिकार दिले आहेत. कायदा करण्याचे अधिकार. कोणत्याही लोकशाही राष्ट्रामध्ये देशामध्ये कायदेमंडळाला कायदे करण्याबाबत एक अधिकार किंवा मक्तेदारी नाही. हे अधिकार कायदेमंडळाला शासनाच्या विभागानुसार विभागणी करणे आवश्यक आहे. कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे हे द्विअर्थाने संबोधले जाते. कायदेमंडळाने कायदे करण्याचे अधिकार दुय्यम संस्थेकडून वापरले जातात. दुय्यम संस्थेना जे अधिकार दिले आहेत त्यानुसार वास्तवामध्ये कायद्याचे नियमन तयार केले जातात. जैन आणि जैन. भारतामध्ये दुय्यम कायदेमंडळ ही संज्ञा वापरली जाते. याचा अर्थ कायदे करण्याचे अधिकार असलेली कायदेमंडळाची दुय्यम संस्था होय.
हल्सबरी लॉ ऑफ इंग्लंड. जेव्हा दुय्यम संस्थेकडून कायदेशीर स्वरूपाचे साधन, दस्तऐवज तयार केले जातात, ज्यासाठी कायदेमंडळाकडून अधिकार प्राप्त केलेले असतात, अशावेळी कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द केले असे म्हणता येईल. सॉल्मंडच्या मते जी प्रक्रिया सार्वभौम अधिकाराव्यतिरिक्त कोणत्याही अधिकारितेने केलेली असते आणि अशा अधिकारितेचे अस्तित्व आणि वैधता, श्रेष्ठत्व अधिकारितेच्या साठी असते, अशी प्रक्रिया ही कायदेशीर अधिकार सुपूर्द करणे असे म्हणता येईल. 3. कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे एक आवश्यक कृती. कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे ही बाब अभूतपूर्व गोष्ट किंवा चमत्कार नाही. जेव्हापासून लोकसभेचे कायदे तयार केले गेले तेव्हापासून असे कायदे तयार करण्याचे अधिकार हे विविध संबंधित विभागांना देण्यात आले आहेत. इतिहासाचा दाखला द्यायचा झाला तर कायद्याचा जाहीरनामा 1539 न्वये आठव्या हेन्रीला जाहीरनाम्यानुसार कायदा करण्याचे अधिकार देण्यात आले होते. यावरून असे सिद्ध होते की कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे ही आवश्यक बाब होती आणि भविष्यात देखील आवश्यक असेल. या बाबतीत आपण एक न्यायालयीन प्रकरण पाहूया, अर्थात ज्याला आपण केस लॉ म्हणतो. ॲग्रिकल्चर मार्केट कमिटी विरुद्ध शालिमार केमिकल वर्क्स, 1997, 5, SSC 516. या प्रकरणामध्ये न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवले की सध्याच्या आधुनिक युगामध्ये विशेषतः सामाजिक आणि आर्थिक सुधारणा करणे करिता मोठ्या प्रमाणावर कायदे करण्याचे अधिकार सुपूर्द करणे चे प्रमाण वाढले आहे. सबब नागरिकांमध्ये योग्य प्रकारची भीती निर्माण झाली आहे की नोकरशाही राज्य करत आहे का शासन राज्य करत आहे. वरील न्यायालयीन परीक्षणामध्ये बाबत एक बाब सिद्ध होते की ती म्हणजे कायदेमंडळाने जर कायदे करण्याचे अधिकार सुपूर्द केले नाही तर व्यावहारिकदृष्ट्या कायदेमंडळाने तयार केलेल्या कायद्यामध्ये त्रुटी देखील राहू शकतात. तसेच विवेकबुद्धी, तारतम्य बुद्धीचा गैरवापर होण्याची देखील आवश्यकता असते. दुय्यम संस्था यांच्याकडे कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द केल्याने तयार होणाऱ्या कायद्यामध्ये जनतेची गरज आणि व्यावहारिकता याबाबत सर्वांगीण विचार केला जातो. दुय्यम संस्थांना, सबऑर्डिनेट एजन्सीज, जरी कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करण्याचे कायदेमंडळाने थांबवले तर एक प्रकारे मक्तेदारी निर्माण होऊ शकते, ज्याला नागरिक हुकुमशाहीमधील कायदे असे मानू लागले. परंतु सध्याची सर्वच देशामध्ये, विशेषतः लोकशाही देशांमध्ये कायदे करण्याचे अधिकार सुपूर्द करणे याला योग्य पर्याय दिसत नाही असे म्हणावे लागेल. कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे. आवश्यकता आणि व्याप्ती. कल्याणकारी राज्याचे प्रमुख कर्तव्य म्हणजे समाज कल्याण बाबतीत असे काही निर्णय घेणे जेणेकरून नागरिकांना पाळण्यातून थडग्याकडे असे भाग पडेल असे वाटता कामा नये. या कारणास्तव राज्याने कंसामध्ये इथे देशाने अथवा राष्ट्राने या अर्थाने शब्द वापरला आहे. मूलभूत बदल करून कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे या अधिकाराचा फक्त आवश्यकता म्हणून वापर केला नसून एक प्रकारे क्रांतिकारी विचार केला आहे. याचा एक न्यायालयीन प्रकरण आहे, केस लॉ, अजय कुमार बॅनर्जी विरुद्ध Union of India, AIR 1984 SC 130. या न्यायालयीन प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवले की कार्यकारी मंडळाला दुय्यम कायदेमंडळ करण्याचे अधिकार ही प्रथा व्यावहारिक गरजेपासून विकसित झाली आहे. यातून राज्याची गरज स्पष्टपणे प्रतिबिंबित होत आहे. अजून एक दुसरं केस लॉ आहे, न्यायालयीन प्रकरण, Saint John Teachers Training Institute विरुद्ध Regional Director, NCTE AIR 2003 SC 1533. सर्वोच्च न्यायालयाने असेही स्पष्ट केले, कायदेमंडळाला प्रत्येक प्रशासकीय अडचणी पाहणे शक्य नाही ज्या विशिष्ट कायद्यापासून निर्माण होतात. कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द केल्याने या अडचणी दूर केल्या जाऊ शकतात आणि पूर्णपणे कायद्यातील त्रुटी समोर येऊ शकतात. जेव्हा कायदा करण्याच्या दुय्यम संस्थेवर कायदेमंडळाचे नियंत्रण व अधिकार हे अबाधित असतात. कायदा तयार करण्याचे अधिकार सुपूर्द करण्याकरिता आणि त्यांची व्याप्ती वाढवण्याकरिता खालील नमूद केलेल्या बाबींच्या महत्त्वाच्या ठरतात. त्या बाबी पुढीलप्रमाणे. नंबर 1, तांत्रिक बाबी, टेक्निकल इश्यूज. लोकसभेचे सदस्य हे तांत्रिक बाबीबाबत तज्ज्ञ नसतात. कायद्यामधील बाबीबाबत त्यांनी निर्णय तज्ज्ञांच्या मदतीशिवाय घेणे ही अपेक्षा नसते. हे सदस्य राजकारणामध्ये धुरंधर असू शकतात, परंतु कर, आयु, औषध, वीज बाबतीत तज्ज्ञांची गरज कायदा करताना आवश्यक असते. अशा विविध क्षेत्रांमध्ये कायद्यांमधील नियम करताना तज्ज्ञ मंडळी योग्य रीतीने मार्गदर्शन आणि निर्णय घेऊ शकतात. आधुनिक देशांमधील गुंतागुंत हा एक त्याच्यातला मुद्दा आहे. त्याचं एक न्यायालयीन प्रकरण आहे, केस लॉ, सीताराम विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य, AIR 1972 SC 1168. या प्रकरणामध्ये असे निरीक्षण करण्यात आले की आधुनिक युगामध्ये समाजामध्ये देखील आधुनिकीकरणाचे वारे वाहू लागलेले आहे, ज्यामुळे समाजाच्या बदलत्या गरजाचा रेटा शासनाला कायदेमंडळाला दखल घेऊन कायदे तयार करताना कार्यकारी मंडळाला जास्तीत जास्त अधिकार देणे क्रमपात्र आहे. लोकसभेवर वेळेचे बंधन याच्यातला तिसरा मुद्दा.
Pressure on parliamentary time. सध्याच्या कायद्यांची भरमसाठ संख्या पाहता कायदेमंडळावर अतिशय दडपण असते. प्रत्येक कायद्यावर सखोल चर्चा करणे अशक्य नाही, परंतु अवघड आहे. आपण कल्पना देखील करू शकत नाही की 500पेक्षा अधिक सदस्य असलेल्या लोकसभेत कायदा मंजूर होण्यापूर्वी संबंधित कायद्यावर चर्चा करत असतात. 4. लवचिक फ्लेक्झिबिलिटी. जेव्हा कायदेमंडळाकडून कायदा अंमलात आणला जातो तेव्हा असे म्हणता येणार नाही की भविष्यात व्यावहारिकतेच्या दृष्टिकोनातून बदल करता येणार नाहीत. भविष्यात अंमलात असलेल्या कायद्यामधील निर्माण होणाऱ्या अडचणी, प्रश्न याबाबत योग्य ते निर्णय, योग्य ते बदल दुय्यम कार्यकारी मंडळ करू शकते, जर त्यांना कायदा करण्याचे तसेच कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याचे अधिकार कायदेमंडळाकडून प्रदान करण्यात आले. प्रायोगिकता, एक्सपेरिमेंटेशन. प्रशासकीय यंत्रणेमध्ये विविध प्रकारचे प्रयोग करण्याकरता व्यापक क्षेत्र खुले आहे. उदाहरणार्थ रस्ता वाहतुकीचा विषय. या प्रशासकीय अधिकारी मोटार वाहन कायद्याच्या चौकटीमध्ये विविध प्रकारचे नियम तयार करून शक्यतो वाहतूक सुरळीत राहण्याकरिता प्रयत्नशील असतात. जर असे नियम उपयोगी होत नसतील किंवा ज्या नियमांमुळे असफल होत असतील तर असे नियम रद्दबातल करणे किंवा अशा नियमांमध्ये अपेक्षित बदल करणे हे पर्याय प्रशासकीय अधिकाऱ्यांना खुले असतात. मुद्दा नंबर 6, आणीबाणीजन्य परिस्थिती, इमर्जन्सी सिच्युएशन. युद्धजन्य परिस्थिती, देशातील अंतर्गत बंडाळी, पूर, साथीचा फैलाव, बंद कारणामुळे त्वरित निर्णय किंवा कृती आवश्यक असते. यासाठी कायदेमंडळात पुरेसा कालावधी मिळत नसतो. अशा परिस्थितीत कार्यकारी मंडळाला विशेष अधिकार दिलेले असतात, जे परिस्थिती नियंत्रणामध्ये आणू शकतात. सत्य परिस्थितीचे उत्तम आकलन. मुद्दा नंबर 7, सत्य परिस्थितीचे उत्तम आकलन. ज्या व्यक्ती कायद्याची अंमलबजावणी करत असतात त्या स्थानिक प्रश्नाबाबत उत्तमरित्या परिचित असतात आणि अशा प्रश्नांचे योग्य करून कायदेमंडळाच्या ध्येय साधण्याकरिता उपयोगी पडतात. मुद्दा नंबर प्रमुख ह्याच्यातला 5, कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे किंवा कायदेमंडळाचे निमंत्रण. Delegated legislation, legislative control. भारतामध्ये लोकसभेमध्ये कायदा मंजूर होण्यापूर्वी दुय्यम संस्थेला कायदा करण्याचे अधिकार जरी सुपूर्द केले असले तरी कायदेमंडळाचे नियंत्रण असण्याची आवश्यकता नसते, तसेच नियंत्रण ठेवणे अपेक्षित नसते. जेव्हा एखादा कायदा लोकसभेमध्ये मंजूर ठेवला जातो तेव्हा दोन प्रकारचे उपयोग होतो, जेणेकरून कायदेमंडळाचे दुय्यम संस्थेला कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द केलेले असतात, त्यावर अप्रत्यक्षरित्या नियंत्रण ठेवलेले असते, याची प्रचिती येते. त्याच्यातला मुद्दा क्रमांक 1, लोकसभेला कार्यकारी मंडळाने केलेला कायदा, नियम याबाबत संपूर्ण माहिती मिळते. 2, लोकसभेला अशा कायदा, नियम याबाबत प्रश्नचिन्ह उभे करता येते, तसेच काही नियम अथवा कायदा रद्द करण्याची संधी मिळते. यासाठी कायदे छाननी करणारी समिती कायदेमंडळात स्थापन केली जाते. अशा ज्या समितीचे कार्य हे कार्यकारी मंडळात तयार केलेल्या कायद्याची, नियमांची संपूर्ण कायदेमंडळाला अहवाल देणे ही कृतीसुद्धा कायदेमंडळाचे कार्यकारी मंडळावर नियंत्रण ठेवण्याचा प्रकार असून त्यांनी केलेल्या कायदे नियम अंकुश ठेवला जातो. कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे, न्यायालयात आव्हान देण्याकरिता कारणे. दिलेल्या अधिकाराबाहेर अधिकार वापरले. सर्वोच्च न्यायालयाने कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करण्याचे अधिकार खालील कारणांकरिता रद्द समजले आहेत. सबब अशा कारणांसाठी न्यायालयात आव्हान देण्यात येते. 1. जेव्हा मूळ कायदा घटनाबाह्य असतो. 2. जेव्हा मूळ कायद्यातील आवश्यक कार्यपद्धती सुपूर्द केली जाते. 3. जेव्हा कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करणे हे मूळ कायद्याशी विसंगत असते. 4. जेव्हा कायदा अधिकाराचे अधिकार हे साधारण कायद्याशी विसंगतीने सुपूर्द केलेले असतात. 5. जेव्हा कायदा करण्याचे अधिकार हे घटनात्मक रीतीने सुपूर्द केलेले असतात. 6. जेव्हा कायदा करण्याचे अधिकार हे योग्यरित्या सुपूर्द केलेले नसतात. 7. जेव्हा कायदा करण्याचे अधिकार वाईटरित्या मालाफिड्स सुपूर्द केलेले असतात. 8. जेव्हा कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द केल्यानंतर हे अधिकार उपविभागांकडे सुपूर्द केले जातात. 9. जेव्हा स्थानिक पुनरावलोकन वगळले जाते. आणि शेवटचा 10वा, जेव्हा कायदा करण्याचे अधिकार सुपूर्द करण्याचा दिनांक पूर्वलक्षी असतो. या पद्धतीनं आपण या प्रश्नामध्ये एकंदरीत केस लॉ सहित कायदा करण्याचे जे अधिकार सुपूर्द करण्याचे ज्या पद्धती आहेत ते सविस्तर पाहण्याचा प्रयत्न केला. आपल्याला कसं वाटलं हे नक्कीच कळवा. बाकीचेही व्हिडिओ पाहत चला. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, Law in Marathi. धन्यवाद.